AWAZ कसमादेचा. देवळा तालुक्यातील दहिवड इथं वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात सोमवारी बिबट्या जेरबंद करण्यात यश आलं असलं तरी पुन्हा मंगळवारी याच परिसरात सकाळी 10 वाजेच्या सुमारास शेतकरी विद्युत पंप चालू करण्यासाठी गेले असता डाळिंब बागेत झुडपात लपलेला बिबट डरकाळी फोडून शेतकऱ्यांवर चालून आल्याची घटना घडली आहे. भयभीत शेतकऱ्यानं घराच्या दिशेनं धूम ठोकून पलायन केल्यानं वाचले. या भागात अजून बिबट्यांचा संचार असल्यानं पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. दहिवड लवखाड मळा परिसरात शेतकऱ्यांच्या पशुधनावर शेळ्या, कुत्री व गोधनावर मागील काही दिवसांपासून बिबट्यानं दहशत माजवली होती. या परिसरात दहशत वाढल्यानं वन खात्यानं लवखाड मळ्यातील तुकाराम दाजीबा वाघ गट नंबर 196 यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. दिनांक 28 जुलै सोमवारी रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास पिंजऱ्यातील सावज टिपण्याच्या प्रयत्नात बिबट्या अलगद जाळ्यात फसला. यावेळी वन विभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव, वनपाल देविदास चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक गंगाधर पवार, विजय पगार, नामदेव ठाकरे, भदाणे आदींसह इतर कर्मचारी घटनास्थळी हजर होऊन नागरिकांना सावधानतेचा व सुरक्षिततेचा इशारा देऊन सदर बिबट्याला आपल्या ताब्यात घेतले. या उत्तम कार्याबद्दल वरिष्ठ वन विभाग देवळा अधिकारी व कर्मचारी यांचे दहिवड ग्रामस्थांनी आभार व्यक्त करत सदर परिसरातून अजून 1 ते 2 बिबट्याचा वावर असून काही अनर्थ घडण्याआधी पुनश्च हा पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.